अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हनुमान जयंती बघा, 23 एप्रिलला मंगळवारी येत आहे हनुमान जयंती. त्या दिवशी पौर्णिमासुद्धा असते. तर बघा, हनुमान जयंतीला हा एक तोटका तुम्हाला करायचा आहे. धनप्राप्तीचे सगळे योग जे आहे, मार्ग जे आहे ते तुमच्यासाठी खुले होतील. कधी कधी आपण खूप कष्ट करतो, घरातला जो कर्ता पुरुष असतो किंवा स्त्री पुरुष दोघं पण खूप कष्ट करतात, पण त्यांना पाहिजे तेवढा पैसा जो आहे तो मिळत नाही, पाहिजे तेवढं यश मिळत नाही. तर त्यामुळे कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. बघा, 23 एप्रिलला मंगळवारी हनुमान जयंती आहे, पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण बरेचसे उपाय करत असतो आणि त्या दिवशी आता हनुमान जयंती आहे. चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथीला हनुमान जयंती उत्सव हा दरवर्षी आपण साजरा करत असतो. अनेक भक्त जे आहे आपले संकट दूर करण्यासाठी, घरावर किंवा घरातील लोकांना काही बाधा झालेली असेल तर ती दूर करण्यासाठी हनुमान जयंतीसारखा पवित्र दिवस नाही आहे. त्या दिवशी तुम्ही काही सांगितलेले उपाय करा, अतिशय हे प्रभावी उपाय आहे. हे जर तुम्ही उपाय केले तर तुमच्या घरातील सगळ्या प्रकारच्या आर्थिक अडचणी तर 100% दूर होतील. यासोबतच काही आजारपण, संकट वगैरे आले असतील तर ते सुद्धा दूर होतील. तर बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी धनप्राप्तीसाठी कुठला उपाय करायचा आहे, कुठला तोटका करायचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. धनप्राप्तीचा अतिशय प्रभावी हा उपाय आहे. या ना त्या मार्गाने आपण जे काही काम करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला पैसा जो आहे, धन जो आहे तो 100% मिळणार. बघा, आपण समजा नोकरी करतोय तर त्या नोकरीमध्ये कधी प्रमोशन होत नाही किंवा पगारवाढ होत नाही किंवा पैशाचे प्रॉब्लेम हे चालूच असतात. म्हणून हनुमान जयंतीच्या जवळ रात्री तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय बघा, तुम्ही शक्यतो दिवसा केला तरी चालेल, पण शक्यतो रात्री 11 नंतर केला तर अधिक चांगली वेळ ही मानली जाते. आणि रात्री करायला जमत असेल तर रात्रीच करा, रात्री 11 नंतर. आता या उपायासाठी तुम्हाला फक्त एक शाबूत लवंग लागणार आहे. म्हणजे ते लवंग जे आहे त्याचा वरचा जो गोलाकार फुगीर भाग असतो लवंगाचं फूल, ते सुद्धा पाहिजे. तुटलेलं वगैरे लवंग असं घेऊ नका, ठीक आहे. आणि ह्या उपायासाठी तुम्हाला मोहरीचं तेल लागणार आहे. प्लीज मोहरीचं तेलच लागणार आहे. ताई हे चालेल का, ते चालेल का, नसेल तुमच्याकडे तर घेऊन या. मी बऱ्यापैकी लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे. मोहरीचं तेल जिथे देवाचं सामान मिळतं किंवा किराणा दुकानामध्ये सुद्धा मोहरीचं तेल मिळतं, तर तेच तुम्हाला आणायचं आहे. आता आपण बघा, आसपासच्या तुम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय करू शकता. ते शक्य नसेल तर अगदी हनुमानांचा एक छोटा फोटो जो आहे तो तुम्ही घेतला, तो तिथे ठेवला, मोबाईलमध्ये तुम्ही लावला तरी सुद्धा चालेल. आणि शक्यतो रात्रीच्या वेळेसच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. घरी करणार असेल तर हनुमानांचे तोंड दक्षिण दिशेला राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची. म्हणजे बघा, ही दक्षिण दिशा आहे तर हनुमानांचं तोंड असं ठेवायचं आहे, कळालं? म्हणजे त्यांची पूजा करताना तुमचं तोंड उत्तरेकडे असेल, तुमची पाठ दक्षिणेला असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. आणि हनुमानाची फोटो तुम्हाला ठेवून पाटावर पहिले लाल वस्त्र टाका, त्याच्यावर तुम्हाला हनुमानांचा फोटो ठेवायचा आहे आणि त्यांना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर गूळ आणि भाजलेले हरभरे जे आहे हा नैवेद्य आपल्याला हनुमानांना या दिवशी अर्पण करायचा असतो.
तर अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. कोणताही दिवा घ्या, पणती घ्या, स्टीलचा, पितळाचा, कोणता पण दिवा चालेल, ठीक आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लाल रंगाचं एक फूल तुम्हाला त्या दिव्याला अर्पण करायचं आहे आणि जो दिवा तुम्ही लावला आहे तर त्या दिव्याची वात जी आहे ती लाल रंगाची असली पाहिजे. आता लाल रंगाची म्हणजे बघा, बाजारात पण लाल रंगाच्या वाती मिळतात किंवा त्या वातीला तुम्ही पुढे थोडंसं त्या कापसाला तुम्हाला पुढे थोडंसं कुंकू लावायचं आहे, तुपामध्ये बोट टाकायचं आहे, कुंकूमध्ये बोट टाकायचं आहे आणि ती अशी लाल करायची आहे. पुढचं जे आपण भागाला जिथे आपण काडीपेटीने प्रज्वलित करतो तर त्या भागाला, ठीक आहे. तर लाल रंगाची वात लावायची आहे आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये ते लवंग जे आहे ते लवंग टाकायचं आहे आणि हनुमानांच्या चरणीसुद्धा तुम्हाला 2 लवंग अशाच प्रकारे अर्पण करायचे आहे. आणि असा दिवा लावल्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसेचा एकदा तरी पाठ वाचायचा आहे. तुम्ही यूट्यूबवर लावा हनुमान चालिसा, खूप मोठी नाही आहे, तुम्हाला फार काही वेळ लागणार नाही, 15 ते 20 मिनिटं लागतील, पण हनुमान चालिसेचा एक पाठ करायचा आहे. यूट्यूबवर लावून तुम्ही हात जोडून ऐकलं तरीसुद्धा चालेल. आणि हे सगळं झाल्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. 100% तुमच्या कष्टाला फळ मिळेल. ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय, जे तुम्ही पैसा कमवण्यासाठी जे तुम्ही कष्ट करताय तर त्याच्यामध्ये 100% तुम्हाला यश मिळेल. आणि त्याच्यानंतर हे दिव्यामध्ये टाकलेली जी लवंग आहे तर त्या दिव्याने हनुमानांना ओवाळायचं आहे. सगळ्या प्रकारचे तुमच्या जीवनातले संकट जे आहे ते 100% दूर होतील. बघा, हनुमान जे आहे तर ते आपल्या जीवनातले संकट, भीती जे आहे ते पळवून लावतात. यासोबतच ज्या घरामध्ये बघा लोक आजारी पडतात, घरातले लोक जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये आजारी पडू नये किंवा घरातले लोक कोण मुलं वगैरे जास्त भित्रे असतील तर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही हनुमान चालिसा जी आहे ती वाचायचीच आहे. ज्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी काही अडचणी येत असतील अशा व्यक्तींनी संकटमोचन हनुमान अष्टकाचा एकदा तरी तुम्हाला जप करायचा आहे, एकदा तरी ते बोलायचं आहे. जमल्यास 9 वेळेस वेळेने तुम्ही एकदा मन लावून वाचा संकटमोचन हनुमान अष्टक, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. यासोबत ज्या लोकांच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येतात, एक दुःख झालं की दुसरं, दुसरं काही झालं की मग अडचणी, मग संकट, हे काहीतरी येतच असतील, छोट्या मोठ्या कोणत्याही प्रकारच्या, अशा लोकांनी हनुमान जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये जमेल तेव्हा सुंदरकांडाचा पाठ करायचा आहे श्री हनुमान जयंतीच्या दिवशी, ठीक आहे. तुम्हाला यूट्यूबवर या ज्या मी गोष्टी सांगते, सुंदरकांडाचा पाठ, ठीक आहे, या गोष्टी सगळ्या तुम्हाला यूट्यूबवर मिळतात. यासोबत नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये लोकांचं एकमेकांशी जमत नसेल, घर तुटण्याची तुम्हाला भीती वाटत असेल तर अशा वेळेस तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी माता सीता यांच्या पायाला तुम्हाला सिंदूर लावायचा आहे. राम मंदिरामध्ये बघा भगवान श्रीराम, त्याच्यानंतर सीता माता आणि लक्ष्मण यांची मूर्ती असते. तर माता सीतांच्या चरणाला तुम्हाला सिंदूर लावायचा आहे. यासोबतच घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे, आपल्या घराला काहीतरी वाईट कोणाची नजर लागलेली आहे, काही करणीचा प्रभाव झालेला आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर एका तुळशीच्या पानावर तुम्हाला 2 लवंग ठेवून ते हनुमानांच्या चरणाशी, पायाशी तुम्हाला अर्पण करायचे आहे. मंदिरामध्ये करा किंवा घरी पूजा मांडली असेल तिथे करा, हरकत नाही. एका तुळशीच्या पानावर तुम्हाला 2 लवंग ठेवायचे आहे, कळालं? आणि हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हनुमान चालिसेचा पाठ वाचायचाच आहे. घरामध्ये तो एकदा तरी त्याचा ध्वनी जो आहे तो पसरू द्या. खूप फक्त ते ध्वनी पसरल्यामुळे तुमच्या घरातल्या नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. ह्या गोष्टी जेवढ्या तुम्हाला सोप्या साध्या वाटतात तर त्याचे परिणाम तेवढेच मोठे आहे. खूप प्रभावी, खूप सकारात्मक बदल आपल्या आयुष्यामध्ये घडून येतात. तर नक्की सांगितलेले उपाय तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. सांगितलेली माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.